सुप्रिया सुळे यांचं नाव तुम्ही वारंवार घेत आहात. काही नेत्यांना सत्तेची तहान नक्कीच लागली असेल, मात्र तहान लागली म्हणून गटारातलं गढूळ पाणी पित नाही, असं सनसनीत टोला शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांना लगावलाय. शरद पवारांच्या पक्षातील काही नेते भाजपसोबत जाणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगल्या आहेत. यावर संजय राऊत यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचं कौतुक केल्याबाबत देखील संजय राऊत यांनी भाष्य केलं आहे. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यावर भाष्य केलं. ते म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी या राज्याचे आणि देशाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय शरद पवार यांच्यातल्या अथक परिश्रम आणि सातत्याचं कौतुक केलं आणि त्यांच्याबद्दल कुणाला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. तुम्ही राजकीय टीका कितीही केली तरी ते एका नेत्यामध्ये गुण आहेत ते महाराष्ट्राला आणि देशाला मान्य करावे लागतील. नुसतं कौतुक करून चालणार नाही. परिश्रम, सातत्य, संयम या गुणांची कास देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी देखील घेतली पाहिजे, असा टोला त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लगावला. संजय राऊत पुढे म्हणाले की सुप्रिया सुळे यांचं किंवा अन्य काही नेत्यांचं नाव तुम्ही वारंवार घेतात. त्यांना सत्तेची तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावर कोणी गटारातलं गढूळ पाणी पित नाही. तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात जरी उडी मारायचं ठरवलं तरी त्या सागरात इतक्या लाटा उसळल्या, त्यात इतकी गर्दी आहे की प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत तेच तिथे अस्तित्वासाठी धडपडत आहेत. नवी पिढी जाऊन काय करणार, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.
नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही. बरं, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, त्याची सगळ्यांना लागली असेल, कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात उडी मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या आहेत, इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये, तर प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत ते धडपडत आहेत तिथे अस्तित्वासाठी, नवीन जाऊन काय करणार?